जाईल आता. शोधायचं काम आपलं आहे. धान्य दिसलं नाही दिसलं तर शोधणं महत्वाचं आहे. भेटलं भेटलं. माती राहिली असती तर किडे मकोडे काहीतरी भेटलं असतं चिमणीला. नाही ना, सगळे पेवर ब्लॉक, सिमेंट, कॉन्क्रीट, त्याच्यात काय त्यांना किडे मकोडे भेटणार नाही का? शोधतायत बिचारा. आता सिमेंटमध्ये काय भेटणार त्यांना? काय भेटत नाही. शोधाशोधी चालू असते. जे भेटलं ते काही टाकलेले कण बिन भेटले भेटतील. अनेक चिमण्यांची अशीच अवस्था होती. माती गेली रे बाबा, माती गेली, सिमेंट आलं, सगळीकडे सिमेंटच सिमेंट. करणार काय? शोधा, शोधत फिरा अन्न. ओके बाई, भेटलं का काही? ही चिमणी बाई. हा हा, भेटलं काहीतरी. आता काय, कोशिश चालू असते, कोशिश करत राहा. गावाकडे मस्त कोंबड्या, गाय, म्हैस, गुरे ढोरे सगळं पोट भरून खायचे. माणसं पण पोट भरून खायचे. पाहुणे आले तर 15 दिवस राहायचे. तर पाहुणेला म्हणा एक दिवस राहावा, दुसऱ्या दिवशी वाकडं तोंड गृहिणीचं, कधी जातील पाहुणे काय माहीत, असं होतं ना. इलाज नाही त्याला आता. काळ बदलला, वेळ बदलली, लोक बदलले. हा बघा, हे ते लहान लहान पिल्ले निघाले. हो हो हो, वा, काय मस्त येतो.
चालेल. राम राम राम. बरं आहे ना? हम्म.